नमस्कार, माझं नाव सागर गवळी, वडशिंगे, माढा तालुका, चिंचगावमध्ये आहे. उबाळे यांच्या प्लॉटवर आलो होतो. त्यांची व्हरायटी ओम व्हरायटी आहे. ओम व्हरायटी अशी बघितल्यानंतर मला असं एकदम प्लॉट फ्रेश वगैरे वाटला. प्लॉटला सेटिंग वगैरे एकदम व्यवस्थित आहे आणि दुसरी गोष्ट रोगराई कमी आहे ह्याला. व्हरायटी पण चांगली वाटली. आम्ही सध्या आलेली आहे आता ओम आणि ह्याच्या आधी लावलेली पण होती आणि आमचा आता दुसरा प्लॉट जाण्याच्या तयारीत आहे आणि ही व्हरायटी बघून आणखीन लोकांनी पण लावावी असं माझी इच्छा आहे. मार्केटला पण ते चांगला चालतो आणि याला व्यापारी वर्ग वगैरे घेण्यासाठी काय अडचण नाही. भरपूर प्रमाणात ह्याची मागणी पण आहे आणि क्वालिटी पण ह्याची चांगली आहे. खाण्यासाठी वगैरे चवीला पण चांगला आहे. त्यामुळे लावण्यासाठी सर्वांनी माझ्या हिशोबानं ओम व्हरायटी निवडावी असं मला वाटतं.
ज्योतिराम भोसले, कुर्डू, उबाळे यांच्या प्लॉटवर आलेला आहे. आमच्या घरचे पण सध्या प्लॉट आहे चालू आणि इथला जे ओमची व्हरायटी आहे एकदम फार छान वाटली. साईज बी ठीक आहे आणि टणक पण आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित वाटला. सेटिंग वगैरे बी चांगली आहे आणि माल पण भरपूर आहे. रोगाला पण प्रतिकारक बरीच शक्ती याची आहे, म्हणजे चांगला आहे. रोगाला प्रतिकार चांगला आहे याचा, म्हणजे कमी आहे. गोडी पण ठीक आहे. पुढच्या वर्षी लावूया, आपण पण लावू शकता.